तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता आठवी चा जो घटक चाचणी क्रमांक एक परीक्षा होणार आहे आपली, तर त्या घटक चाचणी क्रमांक एक परीक्षेसाठी आपण एक प्रश्नपत्रिका तयार केलेली आहे, सराव प्रश्नपत्रिका सामाजिक शास्त्र या विषयाची. सामाजिक शास्त्र विषयाचे एकूण वीस गुण आहेत, त्यातला इतिहास आणि भूगोल असे मिळून ही पूर्ण वीस गुणांची प्रश्नपत्रिका असणार आहे. म्हणजे दोन्ही विषय ह्यात असणार आहेत, इतिहास आणि भूगोल. ओके, तर एकूण ही वीस गुणांची सराव प्रश्नपत्रिका आहे. तर तुमच्या परीक्षेमध्ये या स्वरूपात म्हणजे यासारखे प्रश्न तुम्हाला येतील, हेच येतील असे नाही, तर या स्वरूपातले प्रश्न तुम्हाला तुमच्या परीक्षेमध्ये नक्की दिसतील. त्यामुळे व्हिडिओ जो आहे तो पूर्ण बघा आणि यासारख्या प्रश्नांची तयारी करा. सामाजिक शास्त्र सराव प्रश्नपत्रिका वीस गुण. तर पहिला विभाग आहे त्यातला इतिहास. इतिहासामध्ये प्रश्न क्रमांक एक अ, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. विसाव्या शतकातील आधुनिक तंत्रज्ञानाचा एक आगळा आविष्कार म्हणजे काय येणार? पोवाडा, छायाचित्र, मुलाखती का चित्रपट? तर कोणता आविष्कार? तर यातला योग्य पर्याय तुम्ही निवडायचा आहे. दुसरा, औद्योगिक क्रांतीला प्रारंभ कुठे झाला? कुठल्या देशामध्ये झाला? इंग्लंड, फ्रान्स, इटली की पोर्तुगाल? तर यापैकी योग्य पर्याय तुम्ही निवडायचा आहे. अठराशे दोन मध्ये डॉट डॉट पेशव्याने इंग्रजांशी तैनाती फौजेचा करार केला. तैनाती फौजेचा करार कुणी केला? तर या तिन्ही प्रश्नांची जी उत्तरं आहेत ती तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये काय करायचे मला सांगायचे, नेमकी काय उत्तर येतात बघूया, कोण अचूक उत्तर देत आहे. ओके, तिन्ही योग्य पर्याय निवडायचे जे प्रश्न आहेत त्याची अचूक उत्तरं तुम्ही द्यायचे. आता त्याच्यानंतर एका वाक्यात उत्तर द्या. कोणतेही तीन म्हटले पण परीक्षेला तुम्ही सर्व प्रश्नांची तयारी करून जा, जेणेकरून सराव प्रश्नपत्रिका असल्यामुळे यातले काही प्रश्न तुम्हाला दिसतील. बंगालमध्ये दुहेरी राज्य व्यवस्था कोणी सुरू केली, त्याचं नाव लिहायचं आहे. मुंबई बंदराचे मूळ आराखडे कोणत्या विभागाने तयार केले? कोणता विभाग आहे ज्यांनी मुंबईचे बंदर आहे त्याचा मूळ आराखडे तयार केले? कोणता कालखंड युरोपातील प्रबोधन युग म्हणून ओळखला जातो? कुठल्या काळाला प्रबोधन युग असं म्हटलं जातं? कोणत्या कालखंडाला? तो कालखंड इथं लिहायचा. लिओनार्दो दा विंची या चित्रकाराच्या कोणत्या चित्रकृती अजरामर ठरल्या? त्या चित्रकृतींची नावं लिहायची. त्याच्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे, संकल्प चित्र पूर्ण करा. मौखिक साधने, कोणतीही चार मौखिक साधनं लिहायची आहेत. तर इथं कोणतेही एक म्हटलं, कृती मात्र दोन्हीचा सराव करा. व्यापारासाठी भारतात आलेले युरोपीय, कोणकोणते युरोपीय भारतात आले होते व्यापारासाठी, तर त्यांची नावं इथं लिहायची. त्याच्यानंतर पुढे नागरिकशास्त्र. नागरिकशास्त्रामध्ये प्रश्न क्रमांक दोन अ, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय निवडा. आता बघा, अध्यक्षीय शासन पद्धतीत डॉट डॉट हे कार्यकारी प्रमुख असतात. अध्यक्षीय जी शासन पद्धती आहे त्यात कोण प्रमुख असतं? इंग्लंडची पार्लमेंट डॉट डॉट झालेली संस्था आहे. कुठली संस्था आहे? कायद्याने, राजाज्ञेने, उत्क्रांत का ठरावाने? तर याची सुद्धा उत्तरं तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगायची.
तर याची उत्तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये खाली सांगायचे त्या दोन प्रश्नांचे उत्तर. ओके, त्याच्यानंतर पुढचं आहे एका वाक्यात उत्तर येते. भारतात केंद्रीय शासन यंत्रणेच्या कायदेमंडळाला काय म्हणतात? त्याचं नाव लिहायचं आहे. केंद्रीय शासन यंत्रणेचं कायदेमंडळ, त्याला काय नाव आहे? भारताने कोणत्या शासन पद्धतीचा स्वीकार केलेला आहे? तर त्याचंही उत्तर इथे एका वाक्यामध्ये लिहायचं. त्याच्यानंतर पुढचा भाग आहे भूगोल. आता त्याच्यामध्ये प्रश्न तीन अ, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय निवडा. पृथ्वीच्या परिवलनास डॉट डॉट तासांचा कालावधी लागतो. किती परिवलनासाठी किती कालावधी लागतो? आपण पृथ्वी इथे दिले तीनशे ऐंशी, चोवीस, शंभर आणि एकशे ऐंशी हे चार पर्याय दिलेले आहेत. त्याच्यानंतर आपण पृथ्वीच्या ज्या थरावर राहतो त्याला काय म्हणतात? प्रावरण, गाभा, भूकवच का खंडीय कवच? तर ह्या सुद्धा दोन प्रश्नांची तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये उत्तर सांगायचे. आता बघा याच्यानंतर एका वाक्यात उत्तर द्या. पृथ्वीच्या गाभ्याचे दोन भाग कोणते? कोणते दोन भाग आहेत पृथ्वीच्या गाभ्याचे? पृथ्वीच्या कोणत्या भागात शिलारस तयार होतो? त्याचं नाव लिहायचं आहे. त्याच्यानंतर पुढे थोडक्यात उत्तरे लिहा. कोणतेही दोन म्हटले तयारी करताना जे तिन्ही आहेत ते त्याची तयारी करा. चार गुणांसाठी एखाद्या प्रश्नाची सॉरी एखाद्या प्रदेशाची प्रमाण वेळ कशी निश्चित केली जाते? एखादा प्रदेश आहे तिथली प्रमाण वेळ कशी ठरवली जाते? चार ओळीमध्ये, तीन ते चार ओळीमध्ये स्पष्टीकरण द्यायचे. त्यानंतर भारताची प्रमाण वेळ कशी ठरवलेली आहे, कोणती आहे ती प्रमाण वेळ? तर भूकवचाचे दोन भाग कोणते ते स्पष्ट करायचं आहे, त्याचं स्पष्टीकरण द्यायचं आहे. तर इथं समाजशास्त्र समाजशास्त्र हा जो विषय आहे त्याची एकूण वीस गुणांची सराव प्रश्नपत्रिका इथं पूर्ण होते. या स्वरूपात प्रश्नांची तयारी करा. तसंच आठवीच्या इतर जे विषय आहेत त्याची सुद्धा आपण सराव प्रश्नपत्रिका बनवलेली आहे. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये खाली आहे, तिथे जाऊन तुम्ही इतर सुद्धा बघू शकता सराव प्रश्नपत्रिका. Okay, thank you.